नमस्कार. आज आपण एका खास मराठी चित्रपटाबद्दल बोलणार आहोत, ata thambaycha naay.
हो, नमस्कार. हा चित्रपट म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या आयुष्यावर आहे.
अगदी, त्यांच्या खऱ्या आयुष्यावर, त्यांच्या संघर्षावर. आपल्याकडे IMDb, Wikipedia, यूट्यूबवरून काही माहिती आहे.
बरोबर.
तर त्या आधारे आपण जरा खोलात जाऊया. चित्रपटाची कथा, त्यामागची प्रेरणा काय आहे हे सगळं.
नक्कीच, कारण ही गोष्ट फक्त ऐकून सोडून देण्यासारखी नाहीये. खूप काही आहे यात.
हो ना. तर कथा काय आहे? म्हणजे एक सरकारी अधिकारी आहेत, आशुतोष गोवारीकर यांनी भूमिका केली आहे. ते बघतात की पालिकेतले सफाई कर्मचारी खूप महत्त्वाचं काम करतात, पण त्यांचं आयुष्य अजून चांगलं होऊ शकतंय.
बरोबर.
आणि मग ते ठरवतात की या कर्मचाऱ्यांनी निदान शालेय शिक्षण तरी पूर्ण करावं, नोकरी सांभाळून.
हो, म्हणजे त्यांचं आयुष्य सुधरेल या हेतूने. आणि हे सगळं खरं आहे म्हणे.
हो, ही गोष्ट 2017मधली आहे. उदयकुमार शिरूरकर म्हणून एक निवृत्त सहाय्यक आयुक्त होते पालिकेचे. अच्छा.
त्यांनी खरंच 23 कर्मचाऱ्यांना, म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना शिक्षण पूर्ण करायला प्रोत्साहन दिलं, मदत केली.
अरे वा, म्हणजे हे तर खरंच खूप प्रेरणादायी आहे.
आणि मला वाटतं हाच या चित्रपटाचा आत्मा आहे. नुसतं सत्य घटनेवर आधारित असं नाहीये. त्यामागची जी जिद्द आहे, माणसांची गोष्ट आहे, बदलाची शक्यता आहे, त्यावर जास्त फोकस आहे.
बरोबर.
हे आपल्याला आठवण करून देतं की हे जे अत्यावश्यक सेवा देणारे कर्मचारी आहेत, ते फक्त कर्मचारी नाहीत, त्यांच्याही काही इच्छा आकांक्षा आहे.
हो.
हा चित्रपट त्यांच्याबद्दलचा आदर दाखवतो.
अगदी. ट्रेलरमधले काही संवाद ऐकले, ते लाज वाटते का किंवा तुम्हाला त्यांना स्वप्न बघायला शिकवायचे, ते खूप महत्त्वाचे संवाद आहेत.
हो.
ते फक्त डायलॉग नाही, ती एक प्रकारे समाजावर, व्यवस्थेवर टिप्पणी आहे.
बरोबर.
आता या कथेला पडद्यावर आणणारी टीम पण तगडी आहे. शिवराज वायचळ यांचं दिग्दर्शन आहे.
हो.
आणि लेखन ओमकार गोखले, अरविंद जगताप, धरम वालिया यांनी केलंय.
आणि कलाकार तर काय बोलायचं.
हो ना, bharat jadhav आहेत सखाराम मंचेकर म्हणून, siddharth jadhav आहेत मारुती कदम.
आशुतोष गोवारीकर तर आहेतच त्या अधिकाऱ्याच्या भूमिकेत.
आणि रोहिणी हट्टंगडी, ओम भूतकर जो शिक्षक झालाय, प्राजक्ता हनमगर, किरण खोजे, पर्ण पेठे, मोठी यादी आहे.
नक्कीच. आणि विशेष म्हणजे bharat jadhav, siddharth jadhav ही जोडी.
हो, ती तर धमाल गोष्ट आहे. खूप वर्षांनी एकत्र आलेत.
खरंच, म्हणजे ही निवड पण विचारपूर्वक वाटते. हे इतके लोकप्रिय कलाकार जेव्हा असा विषय घेतात, तेव्हा तो जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि त्यांचं एकत्र येणं हे फक्त चाहत्यांसाठी ट्रीट नाहीये, तर त्यांच्या अभिनयामुळे, म्हणजे विनोदी असो वा भावनिक, या गंभीर विषयाला एक वेगळी, काय म्हणतात त्याला, एक मानवी स्पर्श मिळतो.
नाही नाही. अगदी. तो केवळ कोरडा उपदेश वाटत नाही, रंजक होतो.
तेच महत्वाचं आहे, संतुलन साधलंय.
चित्रपट आला 1 मे 2025ला, म्हणजे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन.
अगदी बरोबर, मुहूर्त.
विषयाला साजेसा.
हो, साधारण 2.5 तासांचा सिनेमा आहे, 144 मिनिटं, ड्रामा प्रकारातला.
आणि प्रतिसाद कसा मिळालाय? समीक्षकांनी काय म्हटलंय?
प्रतिसाद चांगला आहे. म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाने 3.5 स्टार दिलेत, हृदयस्पर्शी कथा म्हटलंय. स्क्रॉलिनने पण वास्तवावर आधारित म्हणून दखल घेतली आहे. महाराष्ट्र टाइम्सने 3 स्टार दिलेत.
आणि IMDbवर?
IMDbवर रेटिंग तर मस्त आहे, 8.4.
अरे वा, म्हणजे प्रेक्षकांना चांगलीच भावली आहे गोष्ट.
हो, आणि ते बॉक्स ऑफिसवर पण दिसतंय. म्हणजे 31 दिवसात जवळपास 6.77 कोटी कमावलेत.
बापरे, हे तर खूपच चांगलं कलेक्शन आहे मराठी चित्रपटासाठी.
हो ना, यावरून कळतंय की मराठी प्रेक्षक आता फक्त मनोरंजन नाही, तर आशयघन, सामाजिक भान असलेल्या कथांना पण चांगला प्रतिसाद देत आहेत.
नाही, अगदी. काही प्रतिक्रिया तर मी ऐकल्या की हा चित्रपट मराठी सिनेसृष्टीचा अभिमान वाढवणार आहे वगैरे.
हो, बरोबर.
म्हणजे हे फक्त आकडे नाहीत, ही बदलती अभिरुची आहे आणि चांगल्या कथेला मिळणारी दाद आहे.
अगदी बरोबर. म्हणजे थोडक्यात काय, तर ata thambaycha naay हा फक्त एक सिनेमा नाहीये.
नाही.
ही एका खऱ्या संघर्षाची गोष्ट आहे, शिक्षणाचं महत्त्व सांगणारी आहे आणि प्रचंड इच्छाशक्तीची कहाणी आहे. चांगले कलाकार, विषय आणि त्याला मिळालेला प्रतिसाद, यामुळे हा चित्रपट नक्कीच बघण्यासारखा आहे आणि विचार करायला लावणार आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की बघा, शिरूरकरांसारख्या एका व्यक्तीच्या प्रयत्नांनी 23 लोकांचं आयुष्य बदललं.
हो.
आपल्या आजूबाजूला असे कितीतरी सामान्य वाटणारे लोक आहेत जे रोज त्यांचं महत्वाचं काम करत असतात, पण त्यांच्या कथा कधी समोर येत नाहीत.
खरंय.
त्यांच्याही आयुष्यात अशीच काहीतरी असामान्य जिद्द असू शकते, बदलाची क्षमता असू शकते, नाही का?
बरोबर.
अशा ज्या कथांकडे आपलं लक्ष जात नाही, त्यात किती मोठी ताकद असू शकते, हा विचार हा चित्रपट नक्कीच मनात सोडून जातो.